नमस्कार बांधवांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये कोथिंबीर प्लॉटचे असे दोन प्लॉट पाहणार आहेत. एकाच दिवशी पेरणी झालेले आहेत, खत, औषध, फवारणी सगळं सेमच आहे, परंतु या दोन शेतकरीमध्ये किती मोठा बदल झालेला आहे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पाहिला बघत चला, तुमच्या लक्षात येईल की खरंच कोथिंबीर शेतीमध्ये काय बारीक सारीक गोष्टीवरती विचारपूर्वक काम करून आपल्याला शंभर टक्के पैसे कसं कमवता येईल त्याच्यावरती हा व्हिडिओ प्रत्यक्षात लाईव्ह प्लॉटमध्ये लाईव्ह डेमो आपण घेतलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघायचा प्रयत्न करा. बांधवांनो, तर हा पहिला प्लॉट आहे. तर तुम्ही पाहू शकता या प्लॉटची अवस्था कशी आहे. जेमतेम पेरणी एकाच दिवशीची आहे. प्लॉटमध्ये किती व्हेरिएशन आहे तुम्ही पाहू शकतायत. वाढ जे आहे ते एक समान नाही, फुटवा पण कमी दिसतोय आपल्याला, कुठं फुलं लागलेली आहेत, कुठं तर जर्मिनेशनच झालेलं नाही, कुठे आपल्याला अशी चमक दिसत आहे, कुठं दिसत नाही. जमीन तर एकच आहे, फवारणी, खत, पाणी, बी बियाणं सगळं आपण जेमतेम संपूर्ण नियोजन चांगलं केलेलं आहे. काही काही ठिकाणी तुम्हाला पिवळसर दिसत असेल, हे बघू शकता शेतकरी बांधवांनो. तर इथं इथं तुम्ही पाहू शकता त्या प्लॉटची अवस्था कशी झालेली आहे. तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं आहे की शेतकरी बांधवांनो, जेवढं आपण खात्रीशीर बियाणं वापर करणार आहे त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. याच व्हिडिओमध्ये सेकंड व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला मिळेल, जेणेकरून एकाच दिवशी पेरणी आहे, ज्या फवारणी पण सेमच आहेत, फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांनो बियाण्याचाच तेवढा रोल बदल आहे, बाकी जेमतेम नव्वद ते पंच्याण्णव टक्के नियोजन सेमच आहे. तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता अजून त्याच्यातले त्याच्यात या शेतकऱ्याकडे तर मिनी स्प्रिंकलर आहे, त्याच्यापेक्षा भारी इथं असावं लागतो. परंतु शेतकरी बांधवांनो शेतकरी चुकतो कुठं, पहिल्या टप्प्यामध्ये काहीतरी बाबा बियाणं चांगलं असावं किंवा बियाणं आपण तर खात्रीशीर आणावं, ह्याचे आपण थोडं मागे पुढे कस धरत असल्यामुळे आपल्याला परफेक्टली माहिती होत नाही, म्हणून हे बरेच ठिकाणी शेतकरी असं चुकत असतात. म्हणून म्हणायचं आहे की ऐन भावाच्या टप्प्यामध्ये जर आपले असे प्लॉट जर असतील, अशी सिच्युएशन जर होत असतील तर शेतकरी बांधवांनो मला सांगा, व्यापारी आपले प्लॉट घेऊन जाणार आहेत का? जर घेऊन बी गेले तर शेतकरी बांधवांनो लोकांपेक्षा पैसे आपल्याला कमीच मिळणार, ते पण नाही नाही तर सत्तर ते ऐंशी टक्के पैसे व्यापारी कमी करणार. शेतकरी बांधवांनो आपण खूप सारी मेहनत करत असतो, परंतु ऐन तोंडावरती जर अशी सिच्युएशन जर झाले, अवस्था जर झाले तर शेतकरी बांधवांनो कोथिंबीर शेती न केल्यापेक्षा बरं राहील. कधी जर कोथिंबीर शेती जर करणार असाल तर नव्वद टक्के रोल बियाण्याचा आहे. मान्य करतो की शेतकरी बांधवांनो फवारणी फवारणी पण करणे तेवढंच महत्त्वाचं आहे. वेळोवेळी जर फवारणी बी जर गेले तर वीस तर साठ ते सत्तर टक्केमध्ये करपा हे आटोक्यामध्येच येतो. जर आपल्याला करपा जर येऊ द्यायचं नसेल तर प्रिव्हेंटिव्ह पण काम करावं लागतं, हे पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पहिल्याच वेळी ज्यावेळेस कोथिंबीर शेती करणार शेतकरी जे असतात अशी चुका त्यांचे भरपूर प्रमाणामध्ये होत असतात, हे तुम्ही पाहू शकता शेतकरी बांधवांनो. तर आपण याच व्हिडिओमध्ये दुसरा पण प्लॉट पाहूयात, जेणेकरून एकाच दिवशी लागवड झालेली आहे, जेणेकरून त्या प्लॉटची अगदी दोन ते तीन दिवसामध्ये हार्वेस्टिंग होणार आहे. ते पण प्लॉट तुम्हाला या व्हिडिओमध्ये जाऊयात. चला तर आपण त्या प्लॉटकडे जाऊयात. मित्रांनो तुम्ही पाहू शकतायत हा एक कोथिंबीरचा प्लॉट आहे.
तर इथं रोगराई नाही, करपा नाही, मुळात काडी पण जमलेली आहे. तुम्हाला सांगायचा उद्देश असा आहे की जर बियाणं जर योग्य क्वालिटीचा जर असेल तर कसल्याही प्रकारची रोगराई येत नाही, पानामध्ये काळोखी निचरत होत नाही. खास करून पावसाळ्याच्या दिवसामध्ये आता बघू शकता शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी पावसाळी कोथिंबीर होत असते, पण सत्तर ते ऐंशी टक्के प्लॉटमध्ये करपा आलेला असतो. मान्य करते की सध्याला भाव रेट कमी आहेत, परंतु जर मालाला क्वालिटी, चमक, जर फ्रेशनेसपणा वगैरे जर असेल तर आपल्या लोकांपेक्षा जास्त पैसे मिळतात, हे अगदीच बरोबर आहे. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, अख्खा प्लॉट दोन एकरचा आहे, कुठंच करपा नाही, रोगराई नाही. मुळात दोन्ही पण प्लॉट एका दिवशीच पेरणी झालेली आहेत. या प्लॉटची हाईट पण, काडी पण अतिशय महत्त्वाचं म्हणजे खूप शेंटेड आणि हे पाला पण खूप लसलशीत आहे. बघू शकता तुम्ही, काडी पण खूप छान जमलेली आहे, हे तुम्ही पाहू शकतायत. काडी जर छान जर असेल तर वजन पण आपल्याला जास्त मिळतो, ह्याचा नक्कीच फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं आहे, जर तुम्ही कोणतेही जर बियाणं जर वापर केला तर योग्य क्वालिटीबाज बियाणं असावे, त्याला डिमांड जास्त मिळावी. कोथिंबीर शेती हे अगदी थोड्याच दिवसात शेती आहे, रिस्क पण आहे, मान्य आहे, परंतु जर आपण तेवढा मोठा खर्च करतोय तर एक सांगायचं तात्पर्य असं की आपल्याला क्वालिटीबाज मिळ क्वालिटीबाज माल मिळावा आणि पैसे पण चांगले हो. तर जेवढं तुमच्या शक्य होणार आहे तेवढे शेतकरी बांधवांनो तुम्ही क्वालिटीबाज बियाणं वापर करत चला, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर तुम्हाला.